केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारनं जातीनिहाय जनगणना करणार असल्याची घोषणा 30 एप्रिल 2025ला केली. मागील कित्येक दिवसांपासून होणाऱ्या या मागणीला शेवटी नरेंद्र मोदी सरकारने शिक्कामोर्तब करत आता यंदा जातीनिहाय जनगणना होणार असं स्पष्ट केलंय. नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी झालेल्या कॅबिनेट बैठकीनंतर रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एक पत्रकार परिषद घेत याबाबत माहिती दिली. दरम्यान याच पार्श्वभूमीवर आपण आजच्या व्हिडिओमध्ये देशामध्ये यापूर्वी जातीनिहाय जनगणना नेमकी कधी झाली, त्याचे आकडे आजवर समोर का आले नाहीत, तसंच आत्ता भाजपकडून केंद्र सरकारकडून जातीनिहाय जनगणनेची घोषणा का करण्यात आली, त्याचं औचित्य काय, केंद्रातील व महाराष्ट्रातील विविध नेत्यांची यावरती प्रतिक्रिया काय, याविषयीचे सविस्तर तपशील जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. ब्रिटिशांनी 1871च्या जनगणनेत जातीनिहाय आकडेवारी गोळा केली होती. प्रशासकीय कामासाठी जातीनिहाय वर्गीकरण हा तेव्हा मूळ उद्देश होता. ब्राह्मण, क्षत्रिय, रजपूत व अन्य जातींचं प्रमाण किती याची आकडेवारी सुद्धा तेव्हा जमा करण्यात आली. जातीनिहाय जनगणना तेव्हा वायव्य प्रांत, मध्य प्रांत, बंगाल आणि मद्रास या चार प्रांतांमध्येच करण्यात आली होती. 1931 मध्ये ब्रिटिशांच्याच काळात जातीनिहाय जनगणना करण्यात आली. या प्रक्रियेत देशात 4147 विविध जाती असल्याचं आढळलं होतं. दरम्यान भारत स्वतंत्र झाल्यावर 1951च्या जनगणनेच्या वेळी जातीनिहाय जनगणना करू नये असा निर्णय घेण्यात आला. राष्ट्रीय एकतेला चालना देण्याबरोबरच समाजात दुरावा निर्माण होऊ नये या उद्देशानं जातीनिहाय जनगणना टाळण्यात आली होती आणि त्यानंतर आजतागायत जातीनिहाय जनगणना झाली नाही. 2011च्या जनगणनेबरोबरच जातीनिहाय जनगणना करावी अशी मागणी विविध राजकीय पक्षांनी सुरू केली होती. खरं तर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली UPA सरकारने सामाजिक आणि आर्थिक जातीनिहाय जनगणना केली, मात्र ही जनगणना कायद्यानुसार झालीच नाही. या जनगणनेची अधिकृत आकडेवारी तांत्रिक चुकांचं कारण देत आजवर कधीच प्रसिद्ध करण्यात आली नाही. सामाजिक आर्थिक जनगणनेत तब्बल 46,73,000च्या आसपास विविध जाती उपजाती असल्याची आकडेवारी जमा झाली होती, पण यामध्ये सुमारे 8 कोटी चुका असल्याचं कारण देत भाजप सरकारने UPA सरकारच्या काळातील या जनगणनेची आकडेवारी कधीच प्रसिद्ध केली नाही. करोनामुळे 2021 मध्ये अर्थातच जनगणना झाली नाही, पण या जनगणनेबरोबर जातीनिहाय जनगणना करण्यात यावी अशी मागणी काँग्रेसचे नेते राहुल गांधी व अन्य नेते सातत्याने करत होते. दरम्यान आत्ताच नेमका केंद्र सरकारने जातीनिहाय जनगणनेचा मास्टर स्ट्रोक का बरं लगावला असेल याविषयीचे सुद्धा काही अंदाज आपण पाहूया. लोकसभेचे विरोधी पक्षनेते तथा काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे सातत्याने जनगणनेची मागणी करत होते.
सरकार जातीनिहाय जनगणना का करत नाही असा प्रश्न विरोधी नेत्यांकडून वारंवार उपस्थित केला जात होता आणि अखेरीस आता त्यांची ही मागणी पूर्ण सुद्धा झालेली आहे. मात्र ही मागणी पूर्ण करण्याचं निमित्त हे नेमकं बिहारच्या विधानसभा निवडणुकी आधीच असल्याने केंद्र सरकारचा हा निर्णय मास्टर स्ट्रोक मानला जातोय. बिहार सरकारने राज्यात अशी जनगणना केली होती, त्यानंतर राज्यातील आरक्षणाच्या व्यवस्थेत काही बदलही केले होते. परिणामी देशभरातून जातीनिहाय जनगणनेची मागणी होऊ लागली होती आणि आता बिहारच्याच विधानसभा निवडणुकीआधी मोदी सरकारनं जातीनिहाय जनगणना देशभरात केली जाईल अशी घोषणा केलेली आहे. दरम्यान जातीनिहाय जनगणनेची मागणी करणारे केंद्रीय खासदार राहुल गांधी यांनी या निर्णयावरती 5 प्रश्न सुद्धा उपस्थित केले. राहुल गांधी नेमका काय म्हणाले तेही आपण पाहूया. सरकारच्या या निर्णयाचं आम्ही स्वागतच करतो, मात्र माझे काही प्रश्न आहेत. या जनगणनेची रचना कशी असेल? जनगणनेत केवळ आरक्षणाचाच विचार केला जाणार की त्या पुढचीही तयारी केली आहे? खाजगी शिक्षण संस्थांमधील आरक्षणाचं काय? जनगणना कधी होणार आणि याची अंमलबजावणी कशी करणार, असे काही प्रश्न राहुल गांधी यांनी सरकारला विचारले. ते पुढे असंही म्हणाले की केवळ आरक्षण नव्हे तर देशात आदिवासी, ओबीसी, दलितांची किती भागीदारी आहे, देशातील संस्थांमध्ये या सर्वांची किती व कुठे भागीदारी असेल, त्यांना किती स्थान आहे, हे या जातीय जनगणनेतून समजलं पाहिजे. पॉवर स्ट्रक्चर आपल्याला समजलं पाहिजे. हे जनगणनेचं पुढचं पाऊल असेल आणि आपल्याला त्याच दिशेने जावं लागेल. यासह खाजगी शिक्षण संस्थांमधील आरक्षणाचा मुद्दा देखील महत्वाचा आहे. आपल्या कायद्यात तशी तरतूद आहे, मात्र तो कायदा आपण लागू करावा, त्याची अंमलबजावणी करावी. तसंच या जनगणनेची नेमकी अंमलबजावणी कधी होणार याची तारीख सुद्धा सांगावी, अशी मागणी राहुल गांधींनी केली. तर महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा केंद्र सरकारच्या जातीनिहाय जनगणनेचं स्वागत करत काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती लक्ष वेधून घेतले. देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की शेवटच्या घटकापर्यंत जर सामाजिक न्याय पोहोचवायचा असेल तर जातीनिहाय जनगणनेच्या माध्यमातून समाजात कोण मागं राहिलंय याचा इम्पिरिकल डेटा या जनगणनेच्या माध्यमातून समोर येईल. त्यामुळे आपल्याला योग्य लोकांना योग्य सवलती देऊन या देशातील समाजांना पुढे घेऊन जाता येईल. या अनुषंगाने निर्णय खरोखरच ऐतिहासिक आहे. अनेक वर्ष जातीनिहाय जनगणना करण्याची मागणी होत असताना काँग्रेसनं अजूनही अशा प्रकारचा निर्णय घेतला नव्हता. मात्र जातीनिहाय जनगणना करण्यावर काँग्रेस फक्त राजकारण करत राहिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या निर्णयाला मान्यता दिल्यानं आता सामाजिक न्यायाचं नवं पर्व सुरू झालंय असं सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. दरम्यान दुसरीकडे राज्यातील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काय म्हटलंय तेही आपण पाहूया. अजित पवार म्हणतात की जातीनिहाय जनगणना नसल्यामुळं अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती वगळता इतर जातीच्या लोकसंख्येच्या आर्थिक व सामाजिक स्थितीबाबत स्पष्ट माहिती आजवर उपलब्ध होत नव्हती. त्यामुळं याचा परिणाम ओबीसी समाजासह इतरही अन्य समाज घटकांना भोगावा लागत होता. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं घेतलेला हा निर्णय समाजातील सर्व घटकांना विकासाच्या समान संधी उपलब्ध करून देईल आणि तसंच भविष्यात जाती व्यवस्था संपूर्णतः संपुष्टात आणण्यास सुद्धा मदत करेल, अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली आहे. दरम्यान केंद्र सरकारच्या जातीनिहाय जनगणनेच्या निर्णयाबाबत सामान्य नागरिक म्हणून आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. या व अन्य विषयांवरील विविध विश्लेषणांसाठी व माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.